शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्यासाठी निवडणुकीपूर्वी जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन न पाळल्यामुळे आज महाराष्ट्रातील शेतकरी एका ठिकाणी गोळा होत आहे. संत तुकाराम महाराजांनी सांगितलं होतं, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, परंतु बोले तैसा न चाले त्याची गुडघ्यापासून तोडावी पाऊले, गुडघ्यापासून तोडावी पाऊले. म्हणून शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी या लातूर जिल्ह्यामध्ये नवी क्रांती होण्याची सुरुवात राजाभाऊ चौगुलेच्या नेतृत्वाखाली आता या ठिकाणी चालू झालेली आहे. भाजीच्या देठालाही हात लावला तर कलम करण्यास, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावला तर त्याचे कलम हात कलम करण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन सत्तेमध्ये बसणाऱ्या या माकडांना आता शेतकरी पाठीत लाकूड घातल्याशिवाय राहणार नाही, यांचा माज जिरविल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शेतकरी संघटनेच्या माध्यमातून असेल, सर्व समाजातील संघटनेच्या माध्यमातून असेल, फक्त आता आमचा शेतकऱ्यांसाठी लढण्याचं काम आम्ही केलेलं आहे. जो कोणी आवाज उठवण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये करेल त्याला तुडवण्याचं काम हे सरकार करत आहे. आमचा सहकारी काल परवा दिवशी या माणिकराव कोकाटेसारख्या नराधमानं विधानसभेमध्ये, विधानभवनामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर वेगवेगळ्या योजनासाठी आवाज उठवण्याचं सोडून देऊन, त्यांचे प्रश्नावर मार्ग काढण्याचं सोडून देऊन रमी डाव खेळण्याचं काम पाप या हरामखोराने केलं. तोच जबाब विचारण्यासाठी छावा संघटनेचा विजय कुमार घाडगे त्या ठिकाणी गेला असताना त्याला तुडवण्यात आलं, त्याला मारण्यात आलं, त्याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाडावर सुद्धा हल्ला करण्याचं काम केलं. जे जे आक्रमक संघटना आहेत, जे जे समाजाचे प्रश्न घेऊन या ठिकाणी रस्त्यावर उतरतात त्यांना प्रशासनाच्या वतीने तुडवण्याचं आणि संपवण्याचं महापाप हे सरकार करत आहे. मराठ्यांच्या पाठीत खंजीर या सरकारने खुपसला, मुसलमानाच्या पाठीत या सरकारने खंजीर खुपसला, धनगराच्या पाठीत या सरकारने खंजीर खुपसला. इतकंच नाही तर या शेतकऱ्यांच्या सुद्धा पाठीत खंजीर खुपसण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. लक्षात घ्या, जो कुठला नेता या प्रश्नाविषयी आवाज उठवेल त्याला संपविण्याचं षडयंत्र प्रशासनाच्या माध्यमातून केलं जात आहे. परंतु भावानो, ज्या शेतकऱ्याने तुम्हाला आम्हाला आई बापाच्या सुद्धा पेक्षा जास्त प्रेम दिलं, तुमच्या आमच्या पोटात अन्न घालण्याचं काम केलं, त्या शेतकऱ्यांना सुद्धा बेईमान होण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. म्हणून अखिल भारतीय मराठा महासंग्राम संघटना ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यावर अन्याय अत्याचार होईल त्या त्या ठिकाणी धावून येण्याचं काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. इतकंच नाही, या ठिकाणी बोलण्यासाठी काही लिमिट दिलेली असल्यामुळे मी या ठिकाणी जास्त काही बोलत नाही, परंतु शेतकऱ्याच्या पोरा, शेतकऱ्याच्या पोरा आता रडायला नाही लढायला शिक. शेतकऱ्याच्या पोरा आता रडायला नाही लढायला शिक. जो जो अन्याय करेल अशा हरामखोराची हत्या करायला शिक, हत्या करायला शिक. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. अरे या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
आणि मुंडकं वर पाय.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय? भारत माता की जय, भारत माता की जय.
आज आपण या ठिकाणी 12 नंबर या ठिकाणी रस्ता रोको, सर्वपक्षीय रस्ता रोको केलेला आहे शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी. मी तुम्हाला दोन गोष्टी सांगतो. सध्या मला असं वाटतंय की जे शासकीय नोकरदार आहेत त्यांना शेतीचं खरं जर विचार केला, पाऊस आल्यास कोणीच उठू नका, खरं विचार केला तर त्यांना शेतकऱ्याबद्दल गांभीर्य नाही. कुठल्या शासकीय प्रशासकीय नोकरदार, सरकारी नोकरदार, कुठल्याही पक्षाचा आमदार, खासदार, मंत्री यांना कुठल्याही शेतकऱ्याचं काहीच घेणं देणं नाही. मी का बोलतो, 10 वर्षाखाली पंकजाताईनं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि पाशा पटेल साहेबांनी याच लातूरमध्ये सुरुवात केली होती सुरुवातीला की 7,000 भाव भेटला पाहिजे. आज प्रत्येकाने जर विचार केला, ग्रामीण भागात प्रत्येक गावागावामध्ये 100-100, 200-200 निर्व्यसनी मुलं लग्नाचे थांबलेत, तर त्यांचं एकमेव कारण आहे की शेतीमालाला भाव नाही. शेतीमालाला भाव नसल्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे आणि आर्थिक परिस्थिती बिकट झाल्यामुळे त्यांना कोणी मुलगी द्यायला तयार नाही. आपल्याला कर्ज माफी पाहिजे नाही, आपल्याला कर्जमुक्ती पाहिजे. तर कर्जमुक्ती कशासाठी पाहिजे? आपला गहू ज्वारी ज्याला की मार्केटमध्ये गेल्यानंतर कवडी मोल भाव आहे, त्याला शासनानं खरं तर स्वामीनाथन आयोग लागू करतो म्हणलं होतं बीजेपी सरकारनं, पण स्वामीनाथन आयोग लागू केलेला नाही आणि उत्पादन खर्चाच्या दुप्पट हमी भाव देऊ ही त्यांची घोषणा होती. आणि आपण सगळेजण जातीमध्ये आणि धर्मामध्ये अडकलो. जेव्हा जेव्हा याच ठिकाणी महाराष्ट्रात, भारतामध्ये इलेक्शन लागतं, विधानसभा, लोकसभा, त्या त्यावेळेस फक्त हिंदू आणि मुस्लिम या दोन गोष्टीवरच आपण मतदान केलं जातं. आणि महाराष्ट्रामध्ये सध्या ओबीसी आणि ओपन अशा दोन विभागण्या करून हे सत्तेमध्ये आलेले आहेत. सगळ्या ग्रामीण भागातल्या लोकांची म्हणजे अशी संभ्रम निर्माण झालेला आहे की त्यांना शासनाच्या विरोधात आंदोलन करायचंय का शेताला मजूर भेटत नाही त्याच्या विरोधात आंदोलन करायचंय का शेती केल्यानंतर त्याला भाव भेटत नाही त्याच्या विरोधात आंदोलन करायचंय? ही लाडकी बहीण कोणी मागितली नव्हती, ही मताचं डिवायडेशन करण्यासाठी होती. आणि कदाचित राजाभाऊ चौगुले, मी तुम्हाला सांगतो, बच्चूभाऊच्या प्रहारला महाराष्ट्रातूनच काय सगळ्या देशातून सपोर्ट भेटून कदाचित ही कर्जमुक्ती होईल सुद्धा. पण ही कर्जमुक्ती कधी होईल? मुंबई महानगरपालिका आली तीही कर्जमुक्ती होईल. जिल्हा परिषद पंचायत समिती गेले 3 वर्ष झाले या ठिकाणी महाराष्ट्रात इलेक्शन लागलेले नाहीत. सगळे अधिकारी 2 नंबरला पैसे कमवून अरबो खरबोचे करोडपती झालेले आहेत. आपल्या गावाच्या आजूबाजूला ज्यांनी ज्यांनी जमिनी विकत घेतल्यात तो जातीनं आणि हाडानं शेतकरी आहे का याचा विचार करा. जेवढे क्लास 1 आणि क्लास 2 शेतकरी शेतकऱ्यांच्या जमिनी घेत आहेत ते सगळे क्लास 1 आणि क्लास 2 आहेत. फ्लॅटचे आणि प्लॉटचे लातूरचे आणि पुण्यातले भाव वाढण्याचे एकमेव कारण काय? अरे साध्या ट्युशनची 4000 फी होती, तिथं 60,000 फी झाली, पण कोणी बोलायला तयार नाही. 4000 सोयाबीन असताना त्या सोयाबीनचं गुणिले पडक शेती जमीन पडक ठेवली तर परवडते, पण शेती केल्यानंतर त्याला कर्ज झालेलं कळत नाही. कुठल्याही नॅशनल बँकेत इथं बसलेल्या शेतकऱ्यांना मला हातावर करून दाखवा की त्याला 5 लाख 10 लाखाच्या वर कर्ज भेटलेलं आहे. याच MIDC मध्ये 2 लाख रुपये एकरनं जमिनी घेतल्या लोकांनी आणि त्या जमिनीसाठी त्याला बँकेनं 2-2 4-4 कोटी लोन दिलेला आहे. तर मी सांगतो, शक्तीपीठ का महामार्ग रद्द करायचा? हरंगुळ, चिंचूर, रावडी, खंडापूर या 3 ठिकाणच्या गावच्या जमिनी MIDCत गेल्या, 1993 ला गेल्या. त्याचे निकाल आला 2024 ला. 2024 ला 40 पैसे पर स्क्वेअर फूट भाव आला. बिस्लरीच्या बॉटलचं टोपण येत नाही 40 पैशाला. 3 पिढ्या गेल्या. माझे आजोबा 93 ला जिवंत होते, माझे वडील वारले आणि आता माझ्या हातात माझं पोरग आता 8वीला आले. 4 पिढ्या गेल्या ह्या MIDC मध्ये आणि आता दिल्लीला गेलाय निकाल. आणि निकालाच्या विरोधामध्ये जर आंदोलन केलं तर त्याला अटक केली जाते आणि त्याला जामीन भेटत नाही. म्हणून शेतकरी या ठिकाणी आले नाहीत. साधारण 5000 शेतकऱ्याचा प्रश्न आहे. पैसे आले लातूर जिल्हा कोर्टातून 50 लाख रुपये करणं, त्याच्यात 50% बँक गॅरंटी 25 लाख आली. वकिलांनी शेतकऱ्याकडून 15-15% पैसे घेतले. त्या 15% 70% शेतकऱ्याच्या आत्या, लेकी, बहिणी ह्या उठून उभारल्या आणि सीए हरंगुळला तर कंप्लीट एक छोटा हत्ती भरून नोटीस येत्यात त्या इन्कम टॅक्स भरा. आता अशी वेळ आलेली आहे शेतकऱ्यांवर की ही जमिनी शासनाला फुकट दिली असत्या तरी परवडल्या असत्या. येणाऱ्या पैशासाठी त्या 3 गावाच्या शेतकऱ्यांनी त्या पैशावर खाजगी सावकाराकडून कर्ज काढलं, जमिनी लिहून दिल्या आणि ह्या सुद्धा जमिनी त्यांच्याकडे अडकून बसल्या. दिल्लीच्या एका वकिलाची फी 15 लाख रुपये एका आर्ग्युमेंटची आहे. आपण दिल्लीपर्यंत जाऊ शकत नाही. 5000 जरी शेतकरी दिल्लीला गेले, 5000 शेतकऱ्याचा मॅटर जरी तिथे असेल तर दिल्ली कोर्टात फक्त दोन शेतकऱ्याला मध्ये पाठवलं जाते. समृद्धी महामार्ग ज्यावेळेस शासन तुमची जमीन अधिग्रहण करत असते, त्यावेळेस ठरवलेला भाव वेगळा असते. ह्या कशा पद्धतीनं ठरवतात भाव? आज 2025ला जर जमीन तुमची समृद्धी महामार्गात गेली, तर तिथून मागच्या 3 वर्षाचा सगळ्यात छोटा भाव आणि सगळ्यात हायेस्ट भाव ह्याचा मध्यस्थ भाव धरला जातो. मग मागच्या 3 वर्षाखाली त्यांना त्या ठिकाणी 5,000 रुपये भाव नसतोय. त्याच्यामुळे आणि पहिले तुम्हाला 4 पट 5 पट पैसे भेटत होते, आता फक्त 2 पट भेटायलेत. त्यामुळे समृद्धी महामार्ग असेल, हरंगुळची खंडापूरची MIDC असेल, अशा शेतकऱ्याला कुठल्याही सरकारनं महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये न्याय दिलेला नाही. आपण जाती धर्माच्या पलीकडे जाऊ शासनाला जर बरोबरीवर सरकार आलं असतं तर राजाभाऊ तुम्हाला सांगतो, कदाचित आतापर्यंत शेतकऱ्याला कर्जमाफी भेटली असती. गेल्या वेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार आलं, त्यांनी 2-2 लाख रुपये शेतकऱ्याचे कर्ज माफ केले. त्याच्या आधी 20 वर्षाखाली शरदचंद्रजी पवार साहेबांनी शेतकऱ्याला कर्ज माफ केलं. पण या शेतकरी आताच्या सरकारला जर विरोधक राहिला नाही, एखादा जरी आमदार खासदार जर त्यांच्या विरोधात बोलला तर नोटीस आहे. त्यामुळं मी असं म्हणेन, शेतकऱ्यांनी आता आपला जात धर्म एकत्र येऊन हा लढा कायम पुढे न्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोण म्हणते देत?